मला देशाच्या प्रधानमंत्र्यांना पण प्रश्न आहे, तिसरी भाषा आमच्यावर का लागताय? कारण की हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, आमच्या राजांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी पण त्यांचा कारभार पूर्ण मराठीतच केला. बरं, याचा अर्थ बीजेपी आर एस एस तुमचा सगळा एजेंडा मिळून आणि जोडीला जे एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष शिवसेना हे सगळे मिळून छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार संपवायच्या रस्त्यावर का आलात तुम्ही? ठाण्यामध्ये उपमुख्य एकनाथ शिंदेना विनंती, आपण मराठी द्रोही होऊ नका. बरे, तुम्हाला गुजरातबद्दल प्रेम आहे, नरेंद्र मोदी प्रेम आहे, तो प्रेम तुमच्या हृदयामध्ये राहू द्या, पण महाराष्ट्रातली मराठी भाषा संपली तर उद्या तुमच्याच घरातली लोक, तुमचाच नातू उद्या मोठा झाला तर विचार, बा आजोबा तुम्ही मराठी भाषेला विरोध करून आपली भाषा का संपवण्यासाठी तुम्ही पापी का झालात?
अ, प्रसादजी, काय सांगाल, मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे अ, मराठी भाषेविषयी, नेमका काय विषय आहे? कारण का त्यामध्ये प्रामुख्याने उल्लेख केला की शिक्षण मंत्र्यांची देखील अ, हकालपट्टी करण्यात यावी.
सर्वप्रथम आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे तो नरेंद्र जाधव समिती ही बरखास्त करण्याबाबत. जेव्हा सोळा एप्रिल आणि सतरा जूनचा जो शासन निर्णय तुम्ही एकदा रद्द केल्यानंतर हिंदी भाषेचं, मग तुम्हाला ही समिती का उभी करायला लागली, परत जन्माला का आणायला लागली? तुमच्या मनात नेमकं काय बीजेपी सरकारच्या? ही समिती आणून परत तुम्ही खोड्या काढत असं वाटत नाही का? जर तुमचं आणि हे हाय कोण नरेंद्र डॉक्टर नरेंद्र जाधव, त्यांना काय बा शिक्षण तज्ञाबद्दल माहिती आहे, लहान मुलांबद्दल त्यांना काय अभ्यास आहे? ऑलरेडी त्या लहान मुलांचा ओझ्याबद्दल ते, आणि ऑलरेडी ते खासदार आहे, हे खासदार त्या समितीवर काय करणार? जर ऑलरेडी तुम्ही ठरवलं, सरकारने एकदा निर्णय घेतला रद्द करायचा, तो रद्दच करा ना, विषय संपून टाका ना. विषय कशाला गरम करताय? तुम्हाला महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला नेमकं टार्गेट काय आहे? जेव्हा भाजप, आम्हाला आज भाजपचा पिक्चर भाजप क्लिअर झालेला आहे की ते मराठी विरोधक आहे, महाराष्ट्र द्रोही पण आहेत, त्यांना ऑलरेडी महाराष्ट्राचा विषयच कळला नाहीये. मला देशाच्या प्रधानमंत्र्यांना पण प्रश्न आहे, तिसरी भाषा आमच्यावर का लागताय? कारण की हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, आमच्या राजांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी पण त्यांचा कारभार पूर्ण मराठीतच केला. बरं, याचा अर्थ बीजेपी आर एस एस तुमचा सगळा एजेंडा मिळून आणि जोडीला जे एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष शिवसेना हे सगळे मिळून छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार संपवायच्या रस्त्यावर का आलात तुम्ही? आणि आम्हाला हे पटत नाही आणि तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी थांबवलं पाहिजे म्हणून स्पष्ट मी या पत्रामध्ये लिहिलेलं आहे की ह्या सगळ्या हे सगळं तुमचं हे जे चाललेलं आहे बंद करा. आणि दुसरी गोष्ट, हे जे हा जो निर्णय जो येतोय, निर्णय तो विषय, ही समिती आहे शिक्षण मंडळ त्यांच्या अंडरमध्ये, दादा भुसेंची ही तात्काळ हकलपट्टी करा, त्यांच्याबरोबर राहुल रेखावरांची पण हकलपट्टी झाली पाहिजे, ही शेतकरी कामगार पक्षाची आगरी मागणी. आणि परत मी आपल्या माध्यमात एक सांगतो, या ठाण्यामध्ये पहिला पक्ष शेतकरी कामगार पक्ष जो मराठी भाषेसाठी आणि मराठी माणसांसाठी आणि मुलांवर होणारा अन्याय विरोध बोलणारा एकमेव पक्ष आज कोणी बोलत नाहीये. फुकटचे काय नाही काय ते विषय घेऊन फक्त एक दुसऱ्या टोमणा मारतात, ते टोमणे बंद करा.
मराठी विषय समजून घ्या, मराठी काय ती समजा, आपली संस्कृती आपणच संपवतो. विरोधकांना पण सांगणं आहे, फालतूगिरी बंद करा आणि खरी गोष्ट समजून घ्या. माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, ठाण्यामध्ये उपमुख्य एकनाथ शिंदेना विनंती, आपण मराठी द्रोही होऊ नका. बरे तुम्हाला गुजरातबद्दल प्रेम आहे, नरेंद्र मोदी प्रेम आहे, तो प्रेम तुमच्या हृदयामध्ये राहू द्या, पण महाराष्ट्रातली मराठी भाषा संपली तर उद्या तुमच्याच घरातली लोक, तुमचाच नातू उद्या मोठा झाला तर विचार, बा आजोबा तुम्ही मराठी भाषेला विरोध करून आपली भाषा का संपवण्यासाठी तुम्ही पापी का झालात, तुम्हाला तो पापी बोलेल, ते होऊ नये. मी हेच आपल्या माध्यमामध्ये एवढं सांगतो की समिती ताबडतोब रद्द झाली पाहिजे. त्यावरून आज आझाद मैदानाला जे आंदोलन चालू आहे त्याला शेतकरी कामगार पक्षाने पाठिंबा दिलेलाच आहे. पुढे अनेक ठिकाणी आता हे चळवळ मोठी चालू झाली, त्याला जबाबदार महाराष्ट्राचे मुख्य देवेंद्रजी आणि या खात्यातले मंत्री आणि एकनाथजी शिवसेना ही जबाबदार राहील. बघा, पहिली गोष्ट, हा विषय आणला भारतीय जनता पार्टी पक्षानेच, तिसरी भाषा. मी मागे पण एकदा पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट सांगितलं होतं की स्टॅलिनचे आभार मानले, स्टॅलिनने इथे आंदोलन सुरू केलं, इथे गेट आउट म्हणून मोदीची घोषणा दिली होती. तिथून आज महाराष्ट्रामध्ये आज मराठीसाठी एकीकरण करून आम्ही सगळे एकत्र येऊन आता विषय झाला म्हणून त्यांना रद्द करायला लागला. तरी सुद्धा हे ऑलरेडी जे राहिलं दुसरा प्रश्न, हिंदी आणि मराठीमध्ये लावण्याचं काम, भांडण लावण्याचं काम दुसरं तिसरं कोण नाही तर भारतीय जनता पार्टी पहिला नंबरला आहे आणि आर एस एस दोघं मिळून त्यांच्या रक्तातच आग लावण्याचं ते आगच लावत चाललेलं आहे. त्यांना कुठेही थंड करताना अजूनही दिसत नाही ना. असं म्हणून अशा समिती येतात आहे, कुठेतरी थंड झालं पाहिजे ना. मराठी माणसाला वाटत नाही कुठेतरी जाऊन काही करणं, हिंदी भाषिक लोकांनाही वाटत नाही काही करायला. मग प्रॉब्लेम कोणाला? फक्त भारतीय जनता पक्षाला. कशासाठी? फक्त मतांसाठी चाललेलं आहे की माझ्या पॉकेटमध्ये मतं पडावी, बाकी काही त्याचं कारण नाहीये. काल जो परवा जो मराठी विजय मेळावा झाला त्याच्यामध्ये हा मराठी माणसाची एक ताकद दिसली. अख्ख्या महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्राची एक ताकद. आपण कोणी आपल्या, तुम्ही पत्रकार असो, आम्ही असो, आणि आमच्या वयातल्या लोकांनी संयुक्त महाराष्ट्र बघितला ना, खरा संयुक्त महाराष्ट्राचा इतिहास वेगळा आहे. पण जेव्हा लोक कशी जमले असेल एक अंदाज, त्याच्या काल जी जमली त्याच्यापेक्षा तीन पट लोक जमली होती. तो संयुक्त महाराष्ट्र रक्ताच्या थेंबातून निर्माण झाला म्हणून आपल्याला महाराष्ट्र आणि मराठी भाषा भेटलेली आहे. शेतकरी कामगार पक्षाचं मोठं योगदान आहे, त्या म्हणून त्या व्यासपीठाला आज शेतकरी कामगार पक्षाचे प्रमुख आमचे जयंतभाई दिसले आणि ते सगळे मराठी एकीकरण एकीकरणासाठी आम्ही एकत्र आलो होतो. मराठी भाषा टिकावी, मराठी भाषा टिकली तर आपली संस्कृती टिकेल आणि मराठी संस्कृती टिकल्यामुळे मराठा महाराष्ट्रात जो मराठी बोलतो तो मराठी, हे टिकण्यासाठी एकत्र आले होते. हेच मला ही विजय मेळाव्याचा खरा उद्देश होता. वेगळा लोक विरोधक काय घेत असेल त्याचा माझा कामचा काही लुकआउट नाहीये.